नवी मुंबई मनपा निवडणुकीसाठी शिंदे सेना आणि भाजपच्या युतीचा सस्पेन्स आज संपण्याची शक्यता आहे. आजच्या समन्वय समितीच्या बैठकीत युतीबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वरिष्ठ पातळीवरून युतीचे निर्देश असतानाही स्थानिक पातळीवर मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांना युती नकोय. त्यामुळे युतीचा हा निर्णय घेताना स्थानिक कार्यकर्त्यांवर कोणताही अन्याय होणार नाही याची दक्षताही घेतली जाणार आहे. तर आतापर्यंत दोन बैठका पार पडल्या आहेत, मात्र अद्यापही युतीचा तिढा कायम आहे. शिंदे सेनेनं चोपन्न जागांची मागणी केली होती, मात्र भाजपनं शिंदे सेनेला केवळ वीसच जागा सोडण्याची तयारी दाखवली आणि त्यामुळे हा तिढा आता आणखीनच वाढलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.